Suraj Gavade यांनी विद्यार्थ्यांना दिला यशस्वीतेचा मंत्र. कवठेमहांकाळ येथील एम्स स्कूलच्या वतीने वार्षिक क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेचे उद्घाटन राज्यसेवा स्पर्धा परीक्षेमध्ये उत्तुंग यश संपादन केलेले Suraj Gavade व नगराध्यक्षा शीतल पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विविध मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी गावडे यांनी विद्यार्थ्यांना यशस्वी होण्याचा मंत्र दिला, तर नगराध्यक्ष पाटील, बाळासाहेब बापू गुरव शैक्षणिक संस्थेचे वैभव गुरव, बोरगावच्या सरपंच स्मिता पाटील, देशिंगचे सरपंच प्रवीण पवार यांनी विशेष मार्गदर्शन केले. Maharashtra Vedh News bureau report, Kavathe Mahankal.
गेल्यानंतर बॉडी हळूहळू हळू बनत जाते, त्याप्रमाणे कॉन्फिडन्स आहे. लक्षात घ्या, कॉन्फिडन्स माणसाला यशस्वी होण्यासाठी आणि जीवनात जगण्यासाठी खूप गरजेचं आहे. पण कॉन्फिडन्स एका दिवसात नाही येत. मी आज म्हटलं की मला कॉन्फिडन्स पाहिजे आणि तो आला, असं नाही होणार. कॉन्फिडन्सवर तुम्हाला काम करावं लागणार आहे आणि ते काम कशाच्या स्वरूपात करायचं आहे तर ही प्रोसेस आहे. मग त्याच्यात सकाळी तुमच्या उठण्यापासून आई वडिलांचा आदर, शिक्षकांचा आदर, शाळेत येणे, जे तुम्ही तुमचे मित्रमैत्रिणी आहेत त्यांच्यापासून प्रत्येक गोष्ट शिकण्यासारखी असते. हे शाळेचं एन्व्हायरमेंट इतकं चांगलं आहे, इतकं चांगलं आहे की त्याच्यातून प्रत्येक गोष्ट शिकण्यासारखी आहे. मला हे खूप छान वाटलं की शाळा असून इथे चार झाडे लागलेले आहेत. म्हणजे एखाद्यानं विचार केला असता की आपल्याला ग्राउंड बनवायचं आहे, हे चार झाडे काय कामाचे आहेत. पण मी खरंच मला हे चांगलं वाटलं की तुम्ही चारीच्या चारी झाडं ठेवलेले आहेत. याच्यावरून आपल्याला दिसतं काय, हे आपल्याला वरची झाडं दिसत आहेत खूप मोठी झालेली, हे आपल्याला सावली पण देतात. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट यातून आपल्याला हे कळते की त्या झाडाचा बेस बघा, बेस, बेस म्हणजे मुळं. त्याची मुळं जितकी स्ट्रॉंग आहेत का नाही तितकंच ते झाड वर टिकून राहिलेलं आहे आणि तितकंच ते झाड सगळ्यांना सावली देते. म्हणजे आयुष्यात मी सांगितलं, पहिली गोष्ट प्रोसेसवर काम करा, दुसरी गोष्ट कॉन्फिडन्स आहे, तिसरी गोष्ट आहे बेस, मूळ, पाया. कुठली पण आता आपली शाळेची इमारत आहे, शाळेची इमारत आपल्याला स्ट्रॉंग करायची असेल, उंच करायची असेल तर त्याच्या पायावर आपण सर्वात पहिला काम करतो. त्याच्यासाठी टाइम घालवतो, वेळ घालवतो, व्यवस्थित करतो, मजबूत करतो आणि त्याच्यानंतर आपण ही बिल्डिंग बांधायला सुरुवात करतो. त्यानंतर ही बिल्डिंग वर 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 चढत.
पोस्ट आपल्याकडे नाही, पण पुढच्या वेळेला येत असताना एक चांगली पोस्ट घेऊन आपण यावे अशा आम्ही तुम्हाला शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे आता ज्या नूतन नगराध्यक्षा शीतल पाटील मॅडम झालेल्या आहेत, खरंच कवठेमहांकाळ शहरामध्ये काम करताना तुम्हाला बरीच आव्हाने येणार आहेत. तर त्या आव्हानं आता तुम्हाला तशा गावडे मॅडम मार्गदर्शन करतीलच, पण आपल्याला ते आव्हान स्वीकारून एक चांगलं काम व्हावं हे तुम्हाला आम्ही अपेक्षा करतो. त्याचप्रमाणे आता इथं देशिंगचे सरपंच, बोरगावचे सरपंच आणि कुतकुळचे सरपंच आहेत. काय झालेलं आहे की मुलांच्या बाबतीत आम्ही स्कूल, आमचे शिक्षक बरेचसेच उपक्रम घेतो, बरेचसेच त्यांना आमचे शिक्षकसुद्धा हे घेतात, परंतु 8 तास आमच्याकडे असतात, राहिलेल्या वेळी गावामध्ये असतात, घरी असतात. तर आता योगायोगानं तीन गाव, तीन चार गावचे आपल्याकडे इथं प्रमुख आहात, तर थोडंसं आपण एक सामाजिक बांधिलकी म्हणून गावातल्याही लोकांनी थोडेसे त्यांच्यावर बंधनं घालणं गरजेचे आहेत. आता काय झालेलं आहे की सगळं वाईटपण आता आई वडील सुद्धा घेत नाहीत. आई वडील सुद्धा बऱ्याच पालक मिटिंगला पाहतो आम्ही, आमचा मुलगा हे करत नाही, ते करत नाही, सगळं विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी शाळेतच करून घ्यावं अशी आई वडिलांची पण मानसिकता आहे. तर थोडंसं एक सामाजिक बांधिलकी म्हणून आपण सुद्धा त्यामध्ये सहभागी व्हावं. काय झालेलं की गावोगावी काही मुलं एकमेकांना शिव्या देणे म्हणा किंवा आता मगाशीच तुम्ही बोलला त्याप्रमाणे मुलं बाहेर खेळायला येत नाहीत, तर ते खेळायला आणणं, तर हे असं थोडंसं तुम्ही गाव सुधारताना ही भावी पिढी आहे, हे भविष्य तुमच्या गावाचं सुद्धा नाव रोशन करणार आहे, तालुक्याचं नाव रोशन करणार आहे. तर असं थोडंसं मध्ये आम्ही धुळगावचे सरपंच शिवदास भोसले यांची पण चर्चा झाली, तर थोडंसं आपण एक जर सगळं
मॅडमनी सांगितलं की सूर पारंब्याचा खेळ, लपाछपीचा खेळ, हा खेळ खेळ म्हणायचा. हा गेम बघणे, मोबाईल बघणे हा खेळ खेळ नाहीये. हे मुलांना पालकांनी समजून सांगितलं पाहिजे. कसं आहे की मुलं आपले आपले मोबाईल घेऊन बसतात, पालक काहीच बोलत नाहीत, जाऊ दे. आणि आता मुलांना घरातून बाहेर काढावं लागतं खेळ खेळा म्हणून. तर असं असण्यापेक्षा मुलांनी स्वतः खेळलं पाहिजे. आणि खेळ खेळल्याने काय होतं, मानसिक स्थिती, आपलं शारीरिक आरोग्य सुधारतं, चांगलं राहतं. आणि आपले गावडे साहेब त्यांनी आता आपल्याला आताच आपल्याला मार्गदर्शन केलं की म्हणजे प्रत्येक गोष्ट स्ट्रगल करावी लागते आणि प्रत्येक गोष्टीला आपला एक कॉन्फिडन्स असावा लागतो. जसं की आपलं तुम्हाला एक उदाहरण द्यायचं झालं तर थॉमस एडिसन, त्याचं काय झालं होतं, तुम्हाला एक छोटीशी गोष्ट आहे मी सांगते की ते स्कूलमध्ये जात होते तेव्हा त्यांच्या शिक्षकांनी त्यांना सांगितलं, म्हणजे घरी पाठवलं आणि त्यांच्याजवळ एक चिठ्ठी दिली होती आणि त्या चिठ्ठीमध्ये असं लिहिलं होतं की तुमचा मुलगा मतिमंद आहे आणि त्याला स्कूलमध्ये पाठवू नका असं सांगितलं होतं. त्यावेळेस काय झालं की त्याने येऊन त्याच्या आईजवळ ती चिठ्ठी दिली. त्यावेळेस त्याच्या आईनं ती चिठ्ठी उघडून पाहिली तेव्हा त्याच्या आईने ते वाचल्यावर तिच्या डोळ्यात पाणी आलं. तेव्हा एडिसन बोलले की काय झालं रडायला, काय रडतेस नाही, चिठ्ठीत काय लिहिलंय? तर आईने सांगितलं की तू खूप हुशार विद्यार्थी आहेस आणि आम्ही तुला शिकवू नाही शकत आहे, तर तुझी आई तुला शिकवेल आणि तू घरीच शिक, असं सांगितलं गेलं. त्यावेळेस त्याच्यानंतर त्यांनी शाळा शिकली नाही, तर आई घरी बसून त्याने बल्बचा शोध लावला. म्हणजे असं नाहीये की
आणि सूरज दादांनी सगळ्या गोष्टी इतक्या सुंदर पद्धतीने सांगितल्या आणि त्यांनी सुद्धा खूप कष्ट करून इथंपर्यंत पोहोचले आहेत. सर्वांना कष्ट हे करावं लागतंय. आत्ता आपल्याला समजत नाही, मोठं झाल्यानंतर वाटतं की बाबा ही गोष्ट केली असती तर आत्ता आपण सूरजदादा असतो. ही गोष्ट आत्तापासून लक्षात ठेवा, खूप अभ्यास करावा लागतोय, खूप कष्ट करावं लागतंय. खेळा, मजा करा, सगळ्या दंगामस्ती सर्व करा. आम्ही पण सगळ्या गोष्टी करतोय. अजूनही वाटतं की खेळावं, बागडावं आणि तुम्हाला सगळ्यांना बघून इतकं सुंदर वाटतंय की दादांनी सांगितल्याप्रमाणे सर्व लहानपणीच्या गोष्टी आठवत आहेत. आम्ही पण झाडावरती चढून सूरपारंब्या खेळत होतो. आत्ताच्या मुलांना सूरपारंब्या माहीत पण नसतील की हा खेळ काय होता, विटी दांडू माहीत नसेल. तुमचे नवीन नवीन गेम्स आलेत, त्या गेम्स प्रमाणे तुम्ही खेळा, पण आमचे जे पारंपरिक संस्कृतीचे जे गेम आहेत ते कधीतरी एकदा नेटवरती जाऊन सर्च करून त्या पण खेळा. त्याच्यात जी मजा आहे आणि जो खोडकरपणा आहे तो आता सध्याच्या मला असं वाटतंय की खेळात नाही. तुम्ही लपाछपी खेळा, लपंडाव तर इतका मस्त असतोय की कुठं लपून बसलंय, कधी येतोय, धकधूक लागती बाबा मला पकडतात की काय, माझ्यावरती डाव येतोय की काय. पण हे सगळे जुने खेळ आहेत तुमच्या.
आणि एक माणूस शिवा द्यायचा आणि 50 माणसं खेळायची अशी परिस्थिती होती. आणि गल्लीत जर खेळायला गेलं तर आई वडील त्या मुलांना मारून घरात नेत होते, कुठे खेळायला चाललाय, आणि आता घरातनं ढकलून द्यायची परिस्थिती आहे आणि खेळायला जा असं मुलांना सांगावं लागतंय. आणि ही परिस्थिती या मोबाईलमुळे झालेली आहे. तसेच मुलांनी ह्या मोबाईल पासून लांब राहिलं पाहिजे व आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे. तसेच सुरेश दादाने आता सांगितलं, सुरेश दादाने आता ह्या स्टेजवर आले, त्यांच्या मागचं त्यांचं कष्ट आहे. 10 तास, 15 तास, 16 तास अभ्यास त्यांनी केलेला आहे, त्यामुळे आज त्यांचं यश या ठिकाणी हे आपल्याला दिसतंय. तसेच या विद्यार्थ्यांनी सुद्धा अभ्यास करून चांगलं यश संपादन करून आपल्या शाळेचं नाव सुद्धा उज्ज्वल करावं, ह्यातलाच एखादा MPSC UPSC विद्यार्थी घडावा. तसेच या शाळेची गुणवत्ता, बौद्धिक गुणवत्ता चांगल्या प्रकारची आहे. तसेच शारीरिक गुणवत्तेच्या बाबतीत सुद्धा शाळा चांगल्या प्रकारे लक्ष देते. शाळेनं आता उन्हाळ्याच्या सुट्टीत सुद्धा पोवायचा सराव असेल.